मिरजेत घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालेल्या कुटुंबाला सरकार ग्रुपतर्फे मदतीचा हात. सागर वनखंडे यांच्यासह अनेकांच्या मदतीची गरज. समतानगर गल्ली नंबर 11 येथे दीपाताई विजय साठे यांच्या पत्र्याच्या घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडलेली आहे. आज सायंकाळी ही घटना घडली. दीपाताई साठे या विधवा असून दोन लहान मुले आणि सासू यांच्यासह आनंदा नारायण रुपनर यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये त्या भाड्याने राहत आहेत. विजेचं शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागून संसार उद्ध्वस्त झाला आहे. या आगीत सगळेच संसार उपयोगी वस्तू, खाण्यापिण्याचे साहित्य, कपडे सगळं काही जळून खाक झालंय. आज या कुटुंबाच्या डोळ्यात अश्रू थांबत नसून आता जगायचं कसं असा प्रश्न या कुटुंबाच्या समोर उभा राहिला आहे. याची माहिती सरकार ग्रुपचे सागर वनखंडे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ कुटुंबाची भेट घेऊन त्यांना मदतीचा हात पुढे केला. एका महिन्याचं रेशन कुटुंबाला मदत म्हणून शासनाकडे पाठपुरावा करून मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. आज या कुटुंबाला दानशूर व्यक्तींच्या मदतीची गरज आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.